फायनली गाडी घेतली. आता पेट्रोल टाकतो भाई, लय लवकर पेट्रोल, <laughs> एक्स्ट्रा पेट्रोल पाहिजे. <laughs> हो मग फायनली आता आम्ही गाडी घेऊन निघालो दोघं जण. निघालो या येताना मागे नेतात आणि गाडीला फायरिंग पण भारी आहे एकदम. दे मला खाऊ दे. आहे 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 पैसा.
लपोला लपोला.
आई शपथ. काय बघू शकता भांडणं चालू. एक काम करा तुम्ही या बरं पडलेलं या ना घे भावनावर पडलेले मी पिऊन घे जास्त.
ग्रँड विटाराच्या मोठ्या आई, ग्रँड विटाराच्या वहिनी, या ताई खास स्पेशल.
हाच पार्टी पाहिजे मला. 2 3 करो पण इकडे बघा समोर. मस्त की पोहोचलो हार्डवेअरवर. आपल्याला पाहिजे तो बोर्ड दिलाय मस्त पैकी.
हे घे. हा, हे घे बोर्ड घ्या, चांगल्या क्वालिटीचा घ्या.
हा चांगल्या क्वालिटीचा आहे ते, जास्त पैसे देणार ना तुला, टेन्शन घेऊ नको.
हा, चालू नको हे. हा, एक 150 रुपयाला.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी आता निघालो एका टू व्हीलर किंवा स्कूटीची डिलिव्हरी आहे, तर चालू आहे. जितेशचा वाढदिवस आहे आणि त्याचीच गाडी आहे, माझा मित्रच आहे माझा. तर खार्डीगावात जायचं इथून, तिथून पुढे आपल्याला कुठं जायचं आहे तो सांगेलच समजा, किंवा तो सोबत सुद्धा घेऊन जाईल. तर चला कोणता उशीर न करता निघूया. आणि काल रात्री आमच्या इकडे एक घटना घडली, ती सांगू शकत ना तुम्हाला, पण आता काय करणार. आणि फुटेज सुद्धा आहे माझ्याकडून, मी दाखवणार नाही तुम्हाला, एक असंच म्हणजे सांगतो. खूप नुकसान झालं, जाऊन दे चल, विशेष तो सोडून देऊया आपण असा. तर या जाऊ आपण आता लोकेशनला, बघूया कोणती गाडी आणि कसं काय. काहीच फायनली पोचलो त्यांच्या घरी, बघूया आता काय चालू आहे, दाखवतो तुम्हाला. मग निघताना दाखवेल डायरेक्ट, आता ना दाखवणार. फायनली शोरूममध्ये पोचलेलो आहे मस्तपैकी. इकडे आई आणि वहिनी आहे. आता जाणार. हे इकडे इकडे
इकडे बघ ना पाठशाला.
जित्तूला गाडी घ्यायची आहे आणि मित्र परिवार दोघं. तर काहीच बघू शकता, आज जितेशचा वाढदिवस पण आहे आणि बर्थडे गिफ्ट म्हणून स्वतःने गाडी घेतलाय. Direct birthday gift. जाम मोठा आणला सुनील. धन्य तुमच्या. फायनली गाडी घेतली. आता पेट्रोल टाकतो भाई, लय लवकर पेट्रोल, <laughs> एक्स्ट्रा पेट्रोल पाहिजे. <laughs> हो मग फायनली आता आम्ही गाडी घेऊन निघालो दोघं जण. चलो या येताना मागे नेतात आणि गाडीला फायरिंग पण भारी येतो. चटका टेन्शन वर देव असं पकडून ठेवावं लागेल पोटाला असा. चला घरी गेल्यावर भेटू डायरेक्ट खाली जाऊन. फायनली मस्तपैकी पूजा वगैरे झालेली. आता भाई पण निघाला. थांब त्याला कॉंग्रॅच्युलेशन बोलून जात आहो. कॉंग्रॅच्युलेशन आणि तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
चल काहीच गाडी डिलिव्हरी घेऊन आलो, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. पाहुणे सुद्धा होती घरात. आता व्हिडिओ एडिट सुद्धा केलेली आहे मस्तपैकी. आता बघूया, फोन करतो जितेशला आणि त्याला पाठवतो किंवा घरी जाऊन पण दे. व्हॉट्सअपवर पाठवली ना तर थोडीशी क्वालिटी डाऊन होते. मग लगे कस्टमर काय बोलतात, अरे तुझी व्हिडिओ थोडीशी ब्लर ब्लर दिसते, त्याच्यामुळे. तर बघूया, बाजूच्याच गावात आहे म्हणून देतोय व्हिडिओ, नाही तर करील जसा जमेल तसा. बघूया कसं काय होतं ते. आता थोडा हवा खातोय. आला जेव्हापासून आलो होतो ना तेव्हापासून तिकडं होतो. तर चला बघू तुषार आहे की नाही घरात, कारण की त्यांच्या घराजवळ पण काम चालू आहे. रोडवाल्याने आज पूर्ण खोदले आणि पूर्ण दगडं टाकून टाकले. आता लेवल केला असेल तर बरं आहे, मग अशी काहीच नव्हतं. तर काम चालू होतं मी जेव्हा आलो तेव्हा पण आणि गेलो तेव्हा पण. तर बघूया कसं काय. तर आज जर जितेशने आता बोलवलं तर लगेच जाईन, लगेच देऊन येईन व्हिडिओ. मस्त अशी व्हिडिओ झालेली आहे. कोणती घेतली माहिती आहे का? Royal Enfield GT, sorry Royal Enfield Hunter 350 आहे. आणि कलर पण मस्त घेतलं त्याने, पण तो ब्लॅकचा आहे ना, तो ब्लॅकचा मागते जाम, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, दुसरा काहीच नाही. चला तर काहीच निघालो घरी जायला. नाही गेलो मी, त्यांना एकाला इन्स्टाला पाठवली, एकाला व्हॉट्सअपला पाठवली डॉक्युमेंटमध्ये गेले कर. तर बघूया कसं काय होतं. चला
The next day.
दिवस दुसरा. मस्त मम्मीने बनवलेत इडल्या, तुम्हाला दाखवतो या. आता डायरेक्ट घेतो, पहिले नाश्ता करतो, पण मम्मीला घेऊन पण बाहेर जायचं आहे त्याच्यामुळे. आणि आवाज पण थोडा आहे, घसा दुखतंय, पाणी पिलं मग अशी तसं पण. आणि बघू आता नंतर काही फरक पडतो की नाही. आपल्याला ऑर्डर पण खूप आलेत, ते तुम्हाला सांगतो कधी कधीच्या. आता कॅलेंडर जवळ जाऊ ना तेव्हा दाखव, पहिला खाऊन घेतो आणि मग दाखवतो. हे बघा अशा इडल्या बनवले मस्तपैकी. तर चला खातो आणि मी भेटतो तुम्हाला मस्तपैकी. उद्या आहे नारळी पौर्णिमा. थोडा ब्लॉग लेट बघायला भेटेल, कारण की हल्ली ना घसा पण जाम दुखतंय आणि ऑर्डर कंटिन्यू चालू आहेत. आत्ता पण जस्ट फोन आलेला, 25 तारखेची, 25 ऑगस्टची ही तारीख आहे, बेबी शॉवर आहे, त्या दिवशी शूट खाडी गावला.
डेंजर सीन आहे, बघूया कसं काय होतं तेव्हा ते दाखवीनच मी. आता बघूया नारळी पौर्णिमेचं कुठं जायला भेटतं का नाही, कारण की घसा पण दुखतंय आणि जाता पण येणार. आता मम्मीला सोबत घेऊन जायचं आहे, थोडीशी म्हणजे काहीतरी सामान आणायला जायचं आहे, काहीतरी वेफर वगैरे जे काय पाहिजे उद्या परवासाठी, तर पाहुणे आली तर कोण त्यांच्यासाठी, म्हणजे बहिणी येतील त्या आमच्या, त्यांच्यासाठी. तर चला थोड्या वेळाने निघूया, मम्मी पण रेडी होत आहे, तर दाखवतो तुम्हाला कसं काय होईल. पण हा ब्लॉग तुम्हाला कधी बघायला भेटेल सांगू शकत नाही, कारण की मला हल्ली शूटचेच व्हिडिओ कंप्लीट करायचे आहेत म्हणून. त्याच्यामध्ये पण मी काही थोडे थोडे ब्लॉग बनवलेत, म्हणजे अर्धा अर्ध अर्धवट आहेत, तेच पुरं करायचा प्रयत्न करेन आणि मग तुम्हाला बघायला भेटेल. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत आणि एक मोठा सरप्राईज आहे, तो कोणासाठी आहे ते तुम्हाला सांगेलच मी. तर काहीच निघालो मम्मी आणि मस्तपैकी जायला. मम्मीने सांगितलं किती पैसे घेतले, मम्मी बोलते 10,000 घेतले. सामानच तेवढं आणायचं आता, सगळे बहिणीशी ना बरोबर होऊन द्यायचा मस्त बघा. <laughs> असं काहीच ना, आमची मस्ती झाली दोघांची. तर चलो जाऊ आता तिथं आणि घेऊन आपण दाखवतो तुम्हाला काय काय घेतो ते. मस्तपैकी पोचलोय आता आम्ही मम्मीने मी फरसनवाल्याच्या इकडे. बघूया काय काय भेटतं फरसन. सगळं काय वेफर आहे, वाटाणे वगैरे सगळं काय आहे. भाकरवडी आहे, आपलं पाणीपुरीचे आहेत. फायनली घेतलेले मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. हे बघा,
360 नाही, 340 मग करताय मग.
हे केल्याची आहे आणि बटाट्याची आहे, भाकरवड्या सगळं काही घेतलंय.
नाही.
डेंजरस सीन आहे. हे बघा सर्व काय आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर शील दिवा रोड भोईर कंपाऊंडवर आहे. सर्व दुकानवाले इथूनच घेऊन जातात, होलसेल आहे मस्तपैकी दुकान. हेच फायनली घेतला, आता निघतो घरी. 4 वस्तू घेतल्या टोटल. बघूया वाटाणे वगैरे घेतले. हा तिथून आलो, नानींच्या इकडे गेलो होतो, नानीला व्हिडिओ सुद्धा द्यायची ती देऊन आलो. आणि मम्मीने मस्तपैकी आता बुर्जी बनवायला घेतले. बघू शकता कांदा मारायला घेतलं, म्हणजे कांदा लालसर करायला. हे बघा अंडी मम्मीने मला काढून ठेवले जरासा. त्याचा रिझन असा आहे की मला बनवायचं आहे पोळे. फायनली मम्मीने मस्तपैकी बनवली बुर्जी. आता माझा घे अंड्याचा पोळा, म्हणजे कवटाचा पोळा बनवायला. हे बघा त्याला तेल बनवील तेव्हा बनवील, तोपर्यंत आपण मस्तपैकी एक काम आहे तो करून घेतो मी. मग लगेच मम्मी बोलवेल जेवायला, तेव्हा जेवायला जाऊ.
फायनली मम्मीने जेवण घेऊन आले आपल्याला. बघू शकता इकडे चिकनचा तुकडा आहे आणि अंड्याचा पोळा. तर चला पटापट मस्तपैकी जेवण करून घ्या. तुम्ही पण जेवायला, मग मम्मीला जेवायला बनवायला सांगतो परत मी. तर जेवण करून आलो खाली ना, पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावलेले. नॉर्मल आहे, असा पाऊस आहे का म्हणजे असा जास्त पाऊस येऊन दे, नुसता एवढं एवढंसं येतं आणि पूर्ण भिजून जातं. तर बघूया, माझं एक काम आहे तो करून येतो मी पटकन.
दिला पर्स होता 450 रुपये नेला.
दे मला खाऊ दे. आहे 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 आहे.
लपोला लपोला लपोला.
ए पप्पानी काय बोलला? हा पप्पा काय बोलला? पैसा म्हणा दे. हा पैसा दे म्हणा. बघ बघ अशी लपवतो बघ पैसा.
शांत ना.
आई शपथ, मला दे ना पैसा.
काय ना किशन.
बघू शकता किती ट्रॅफिक लागले, सगळी पोलिसांच्या मुलं लागलेली. आता मला सांगा या रोडला काय गरज आहे ट्रॅफिक लावायची? काहीच नाही. काहीच बघू शकता भांडणं चालू आहे. एक काम करा तुम्ही या बरं पडलेलं या ना घे भावनावर पडलेले. फायनली आमचे दुसऱ्या कबुतरांनी पण अंडा घातलेला आहे. कोपरे आले ते बघ. हे दोन नाही एकच आहे. <laughs> मला वाटलं दोन आहे. गाईज आजचा दिवस तिसरा, आज आहे श्रावण सोमवारातला तिसरा सोमवार आणि मम्मी बनवते मस्तपैकी आलू वडे. मगाशीच घेऊन आला. हे बघा आलू वडे तयार चालू आहे मस्त अशा. संध्याकाळी खायला भेटेल. काल पण खाले आम्ही, आज पण खाले आम्ही. आता जेवणच नंतर ब्लॉग चालू केला. तर चला आपल्याला जायचं आहे माझ्या मित्राची car delivery घ्यायची आहे नेक्स्ट शोरूमला, इथंच आपल्या कल्याण फाट्यावर. त्याला हेल्मेट वगैरे घेतो जातो. खाली फाईनचं जाम लोचा झाले. स्वतःहून कुठेही बाहेर जाल तर हेल्मेटचा वापर करा. हा लोकल गावामध्ये फिरत असेल तर ठीक आहे आपल्या लोकलला, पण बाहेरच्या रोडला जाणार तर हेल्मेटचा नक्की वापर करा. आपली सेफ्टी महत्त्वाची आहे. तर चला कोणता उशीर न करता डायरेक्ट शोरूमच्या बाहेर भेटू. मग कोण मित्र आहे ते तुम्हाला दाखवतो. फायनली पोचलोय शोरूमला. ह्यो माझा वर्ग मित्र प्रितेश, ह्यो त्याचा भाऊ स्वप्नील, याचीच गाडी डिलिव्हरी घ्यायची आज. तर आज कसं वाटतं तुला गाडी डिलिव्हरीसाठी आलं तर?
एकदम मस्त. <laughs> बर्थडे गिफ्ट.
आणि पूर्ण फॅमिली बसलेली इकडे. मी पिऊन घे जास्त.
हे ग्रँड विटाराच्या मोठ्या आई, ग्रँड विटाराच्या वहिनी, या ताई खास स्पेशल आलेले आहेत खारघर वरनं स्पेशल आहेत ते, स्पेशल आलेले आहेत ते.
आज पार्टी पाहिजे मला. घराघाला इथूनच जाऊ ना, परिवारला जाऊ लगेच.
आणि ग्रँड विटाराचा भाचा चालेल.
मला दे, हे मला दे.
भाऊ भाऊ बाप एक घ्या. पूर्वेश पप्पाचा काढ एक चावी दे.
2 3 कर ओपन. इकडे बघा समोर. 2 3 करा ओपन. बघा इकडे समोर, इकडे समोर.
फायनली डिलिव्हरी झाली. आज 2 डिलिव्हरी होत्या मला, पण मी एक डिलिव्हरी अचानक कॅन्सल झाली, म्हणजे काहीतरी एमर्जन्सी आले त्याच्यामुळे. आता गाडी फायनली बाहेर काढले नेक्सामधून आणि पुढची डिलिव्हरी होती आपल्या तिकडून टोयोटामधून होती. बघूया चला. आता गाडीची शेवटची एंट्री घ्यायची आहे, ते घेऊन जाऊ. थोडंसं व्हिडिओची क्वालिटी जरा डाऊन होईल मला डाऊट येतं, जरा कालोख कालोख होता पूर्ण शोरूममध्ये. काहीच फायनली शूट झालेला मस्तपैकी, गाडी सुद्धा गेले, जास्त म्हणजे दाखवायला नाही भेटला. तर चला आता इकडे अजून कारच्या डिलिव्हरी चालू आहेत, तर निघूया आपण इथून डायरेक्ट घरी जायला. It's finally मस्तपैकी शूट वगैरे करून आलो, व्हिडिओसुद्धा एडिट करून गेले. 2.5 तास गेला, कारण की फुटेजच तेवढ्या काढलेला, 7 का 8 मिनिटाची व्हिडिओ मी कंप्लीट काहीतरी 1.5 मिनिटावर आणले. तर पाठवले प्रितेशला, बघूया आता काय फायनल करतो. फायनल झाले असेल तर मग आता अपलोड करेन, नाही तर मग सकाळी अपलोड करेन. जर इंस्टाग्राम चॅनल आपल्या जर फॉलो नसेल केले जाऊन मस्तपैकी फॉलो करा. इंस्टाग्रामचे पण आता काहीतरी 3000 फॉलोअर्स कंप्लीट होतील. तर चला जाऊन थोडं फ्रेश होतो आणि मग तो फ्रेश म्हणजे जाऊन रोडवर भेटतो. चला तर काही मस्तपैकी म्हणजे जो काम होता तो केला. मग अशी तुम्हाला बोललो मी रस्त्यावर फ्रेश व्हायला झालो, फ्रेश वगैरे नव्हतो. एक व्हिडिओ पण द्यायची होती एकाला आणि दुसरा पण काम होतं माझं, आणि थोडीशी मजासुद्धा गेली आम्ही सर्वजण येऊन. पण मी काय शूट केला नाही, आता चाललो. आणि ऋतिक भाई बघ,
यावचल ना केलं आपण.
चल ना मस्तपैकी नाक्यावर मेडिकलमध्ये जाऊन आलो. तर चाललो घरी. आणि गाडी बघा कशी लावली, उलटी करून ठेवले आणि पाऊस पण पडायला लागले. मस्तपैकी घेतले वेफर्स, म्हणजे केल्याचे वेफर आणि ते काहीतरी आहे तो घेतो मस्तपैकी खाऊन. चला तर काय चाललोय आता हार्डवेअरवर मस्तपैकी आणायचं आपल्याला काय फ्रीजसाठी नवीन एक बोर्ड. तर चला पटापट जाऊ आणि मग जेवायला पण येऊ, कारण ना भूक पण लागले. मग अशी खाल्लं ते मी, पण तेवढं काय यानं पोट भरलं ना त्याच्या. तर चला धीरज सुद्धा चालले, त्याला बघायचं आहे फॅन आहे चांगला फॅन, पण काय करणार. चला हार्डवेअरवर गेल्यावरच भेटू. मस्तपैकी पोचलो हार्डवेअरवर. बघा आपल्याला पाहिजे तो बोर्ड दिलाय मस्तपैकी.
हे घ्या. हा, हे घ्या, बोर्ड घ्या, चांगल्या क्वालिटीचा घ्या.
हा चांगल्या क्वालिटीचा आहे ते, जास्त पैसे देणार ना तुला, टेन्शन घेऊ नको.
हा, चालू नको हे. हा, एक 150 रुपयाला येईल ते क्वालिटी, 150 रुपयाला येईल, चांगली क्वालिटीचा आहे.
कसले 150 रुपयाला, 150 रुपयाला बोलतो, 50 रुपयाचा बोर्ड 150 रुपये, मग 50ला भेटतोय बोर्ड.
असं घ्या तुम्ही. हो, 50मध्ये कुठेच नाही भेटेल तुम्हाला. नाही.
फॅन असा छोटावाला फॅन
फॅन कुठला असा बारका कधी कंपनीचा तो 1600.
कसा आहे? 1600 रुपयाला.
हा,
कोणत्या कंपनीचा?
रिलायन्स BPLचा.
रिलायन्स बिलायन्स नको, रिलायन्सला बायकॉट करायचा आता.
वाईट एक नंबर क्वालिटी.
रिलायन्स मग आपल्या महाराष्ट्राचा सगळा गुजरातला चालवला रिलायन्सने, <laughs> म्हणून रिलायन्सला बायकॉट करायचा.
नाही, बायकॉट नाही करायचं, चांगली क्वालिटी. मग म्हणून तुम्ही तुम्हाला
दाखव कसं आहे. तर गेलं फॅन आणायला, बघूया कसा फॅन आहे. जर पसंत आला तर घेऊन जाऊ.
हा बघ, हा क्वालिटी चांगली फॅन, हा क्वालिटी चांगली आहे.
हा ना रिलायन्सचं पहिल्यांदा ऐकलं म्हणून.
हा आहे का आपण नाही, ऐकलं ना. ते चालू आला.
BPLचा सिम कार्ड होता, तर फॅन पण बनवायला लागला. अरे कसे खूप साऱ्या कंपन्या असतात, असं काय ना.
नाही नाही.
बघूया कसं फॅन आहे. व्हाईट आहे.
बघ तुला कसं वाटतं.
हाय स्पीड आहे खूप.
काहीच फॅन आम्ही कॅन्सल केला. बघू आता उद्या त्याला तो रिमोटवाला फॅन पाहिजे. तो कोणत्या कंपनीचा, पॉलिकॅपचा का दुसरा कोणत्या कंपनीचा आहे त्याचा आहे. तो पिन घेतली 150 रुपयाला, फ्रीजसाठी पाहिजे सेपरेटली लावायला, टेन्शनच नाही राहणार. तर चला आता त्या बाजूला जाऊ. चला तर काही आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.